मांगडे तात्यांचा सुंदर जो गत वर्षीचा एक नंबरचा मानकर आहे, हाही कोळे मैदानात आलेला आहे मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, सुंदर उर्फ बॉस. बघू शकता मित्रांनो, कोळ्याच्या मानाचं महाराष्ट्र केसरी मैदानात वाटेगावकरांचा पैलवान आणि बादल आपण आलेला आहे. दादा, आज नियोजन कसं आहे बादल आणि पैलवानचं?
बादलची आहे तीच गाडी
परवा एक नंबर केलेलं आहे. पैलवानचं
शिवराज इंगोले.
शिवराज इंगवलेचं लक्कन आणि पैलवान. बघू शकता मित्रांनो, वाटेगावकरांचा बादल आणि पैलवान. देवराष्ट्रेकरांचा भारत आपण कोळे मैदानात आलाय. शिकारांचा सोन्या आपण कोळे मैदानात आलाय मित्रांनो.
मला खायला घातलं.
बघू शकता मित्रांनो, सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी bakasur कोळे मैदानासाठी आलेला आहे. बघू शकता मित्रांनो, सर्वांचा लाडका अर्जुन पण कोळे महाराष्ट्र केसरी मैदानात आलेला आहे. मानगरकरांचं वादळ कोळे मैदानात आले मित्रांनो. मानगरकरांचं वादळ चा माणिक आपण कोळे मैदानासाठी आला आहे. MM नानांचा राजा आपण या मैदानात आलेला आहे. वाघावकरांचा निशान खूप दिवसातून कोळे मैदानात दिसत आहे मित्रांनो. वाघावकरांचा निशान खूप दिवसातून कोळे मैदानात दिसत आहे मित्रांनो. मित्रांनो, विटाकरांचा चेंडू पण कोळे मैदानात आलाय. दादा, चेंडूचा पायरा कोणासोबत आहे?
शिरोडे संग्राम.
शिरोडकरांचा संग्राम. याच्या आधी पळाले गाडी?
हो, 5 मैदानात राहिले गाडी. सहावं मैदान आहे.
आजचं सहावं मैदान आहे. शुभेच्छा भैया तुम्हाला मैदानासाठी. बघू शकता मित्रांनो, सोन्या 2211 आपण कोळे मैदानात आलेला आहे. नमस्कार मित्रांनो, हे पृथ्वीराज दादा खुटवडे यांची नवीन खरेदी आहे बैजा, बैजा ना, आणि आपल्या समवेत आहेत. त्यांना नियोजनाचा बादशाह म्हणून ओळखलं जातं असे दैवत गोळेकर शेठ लोणंद. तर शेठ, बैजाबद्दल काय सांगाल?
बैजात आम्ही गेले एक साधारण महिना होत आला घेतलेला.
हां.
त्याच्यानंतर त्याच्यात 3 मैदानं केली.
हां.
2 मैदानाला सलग 1 नंबर केलाय. परवा गाडीनं bakasur दोन्ही होती.
हां.
बीटेक असल्यामुळे निकाल ते कॅन्सल झाला आमचा.
हां हां
त्यामुळं आज आता चौथं मैदान आहे.
आजचं कसं नियोजन केलं पाहिजे?
ज्या आदतला आम्ही पळाली होती सुरली, त्या गाडीने एक नंबर केला, तीच गाडी आज बादल आणि दोन्ही.
बादल आणि बैजा.
हा.
चालेल. शुभेच्छा तुम्हाला. आणि त्यामध्ये खरेदी कुठल्या भागातले?
हे आमचे मित्र आहे, ते आमच्यापाशी फोटो आणला होता पळवायला. जालन्याच्या शेजारी एक गाव आहे. ते मैदान आलं, तिथं गाडी फॉल झाली, तिथं पर स्पीड लागलं होतं खोंडाला चांगलं, मग ती स्पीड बघून आम्ही घेतला होता थोड्या म्हणजे कमी किमतीत बैल घेतला.
तर कमी किमतीत तुम्ही हिरा हुडकून काढलाय म्हणलं तर चालेल.
नशिबानं आपल्याला लागलं.
चालेल, धन्यवाद दैवशेठ, तुम्हाला मैदानासाठी शुभेच्छा. महाराष्ट्र केसरी मैदानात ठाकूर पण आला आहे मित्रांनो. हिंद महिब्या आपण कोळे मैदानासाठी आला आहे मित्रांनो. कॉकटेल उर्फ सुंदर आपण कोळे मैदानात आला आहे. ओगलेवाडीकरांचा तेजा आपण महाराष्ट्र केसरी कोळे मैदानात आला आहे. सिद्ध बैलगाडा मालक नितीन आबा शेवाळे यांचा पाखऱ्या, शिरवडेकरांचा निशान 111 आपण कोळे मैदानात आला आहे. शिरवळकरांचा संग्राम आपण कोळे मैदानात आला आहे मित्रांनो.